उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शहापूर विधानसभा लढवणार. शहापूर विधानसभा इच्छुक उमेदवारांच्या घेतल्या मुलाखती. उमेदवारी न मिळाल्यास बंडखोरी करण्याच्या तयारीत. महाविकास आघाडीत उमेदवारीवरून रस्सीखेच. शहापूर तालुका विधानसभा निवडणूक रंगतदार होणार. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाने शहापूर तालुका विधानसभा उमेदवारी मिळावी यासाठी मोर्चे बांधणी सुरू केली. आगामी विधानसभा निवडणूक महाविकास आघाडीतून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच मिळावी अशी आग्रही मागणी पदाधिकारी कार्यकर्ते करत आहेत. जिल्हा प्रमुख विश्वास तळे, उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, सचिव काशीनाथ तिवरे, महिला जिल्हा संघटक रश्मी निमसे यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. यावेळी शिवसेनेचे चंद्रकांत जाधव, ज्ञानेश्वर तलपाडे, मंजुषा जाधव, जानू हिरवे, विठ्ठल भगत, राजेंद्र मस्कर, अविनाश शिंगे, अश्विनी वारगडे, मनोज बागुल, सुनील पवार यांनी विधानसभा निवडणूक लढवायची इच्छा व्यक्त करत मुलाखती दिल्या. या प्रसंगी तालुका प्रमुख बाळा दानके, विस्तारक गणेश राऊत, सहसंपर्क संघटक दत्ता ठाकरे, भिवंडी तालुका संघटक हनुमंत पाटील, सहसंपर्क प्रमुख अरुण शेळार, महिला तालुका संघटक गुलाब बेरे उपस्थित होते.